संत तुकाराम महाराजांनी या अभंगात बाह्य दिखावा करणाऱ्या आणि मनाने लोभी असलेल्या माणसावर कठोर टीका केली आहे. हा अभंग मानवी स्वभावातील अनेक दुर्गुणांवर प्रकाश टाकतो. दानेंकांपेहात नाव ते विषी मात. जेव्हा एखाद्या व्यक्ती एखादा व्यक्ती दान करण्यासाठी हात पुढे करतो तेव्हा त्याचा हात थरथरतो. ही थरथर लोभामुळे आणि पैसा खर्च होण्याच्या भीतीमुळे येते. त्याचे नाव भलेही मोठे असले तरी त्याचा स्वभाव कृपण आहे. हा चरण दिखावा आणि लोभी यातील संघर्ष दाखवतो. संत तुकाराम महाराज सांगतात की दान करणे हे केवळ पैशाचे देणे नाही, तर मनाची उदारता आहे. ज्या व्यक्तीच्या मनात लोभ आहे तो बाहेरून कितीही प्रयत्न करो, त्याचे खरे रूप समोर येते. आता समजा एका माणसाला एका एका सामाजिक कार्यक्रमात मदत करण्याची घोषणा करायची आहे. तो लाखो रुपये जाहीर करतो, पण जेव्हा प्रत्यक्षात पैसे देण्याची वेळ येते तेव्हा तो टाळाटाळ करतो किंवा पैसे कमी देतो. त्याचा हात कापतो, कारण त्याला धन गमवायची भीती आहे. तो बाहेर दानी म्हणून ओळखला जातो, पण आतून तो लोभी आहे. संत तुकाराम महाराज म्हणतात की त्याचा हा थरथरणारा हात त्याच्या मनातील खोटेपणाचे प्रतीक आहे. कथी चावटीचे बोल, हिंगक्षीरी मिथ्या फोल. हा अभंगाचा मुख्य संदेश आहे. चावटीचे बोल म्हणजे पोकळ गप्पा मारणे, नुसतेच तोंडी ज्ञान सांगणे. हिंगक्षीरी मिथ्या फोल म्हणजे जसे दुधात हिंग टाकल्यास दूध खराब होते, अगदी त्याचप्रमाणे अशा माणसाचे पोकळ बोल निरुपयोगी ठरतात. संत तुकाराम महाराज येथे हिंग आणि दूध या दोन गोष्टींचा वापर करून एक महत्त्वाचा संदेश देतात. दूध हे पवित्रता, शुद्धता आणि प्रेमाचे प्रतीक आहे. हिंग हा अहंकार, दिखावा आणि खोटेपणा दर्शवतो. जेव्हा एखादा माणूस अंतःकरणातून शुद्ध नसताना केवळ दिखाव्यासाठी धार्मिक उपदेश करतो तेव्हा तो दुधात हिंग टाकल्यासारखे आहे. समजा एखादा माणूस अनेक व्याख्याने देतो, कीर्तने करतो आणि लोकांना प्रामाणिक राहण्याचा उपदेश देतो. तो स्वतःलाही खूप ज्ञानी मानतो, पण प्रत्यक्षात तो लोकांची फसवणूक करतो किंवा त्याच्या बोलण्यात आणि वागण्यात मोठी तफावत असते. अशा माणसाचे बोल दुधातील हिंगासारखे असतात. ते ज्ञान शुद्ध नाही तर विषारी आहे आणि संपूर्ण वातावरण दूषित करते.
न वजती पाप तीर्था म्हणे वेचू काय. तो माणूस म्हणतो, माझी पापे काही काही केल्या कमी होणार नाहीत, मग मी तीर्थावर पैसे का खर्च करू? इथे तो तीर्थयात्रा, व्रत कैवल्य, व्रत वैकल्य यावर विश्वास ठेवत नाही. पण त्याचा हा अविश्वास लोभातून येतो, श्रद्धेच्या अभावामुळे नाही. हा चरण त्या व्यक्तीची आंतरिक उदासीनता दर्शवतो. तीर्थ हे पापमुक्तीचे आणि आत्मशुद्धीचे प्रतीक आहे. संत तुकाराम महाराज म्हणतात की ज्या व्यक्तीच्या मनात पापाची खंत नाही त्याला तीर्थयात्रेला जाऊनही काही फरक पडत नाही. त्याचे मन आधीच स्वार्थ आणि लोभाने भरलेले असते, त्यामुळे त्याला हे विधी निरर्थक वाटतात. एखादा माणूस फक्त सोशल मीडियावर फोटो पोस्ट करण्यासाठी किंवा मित्रमैत्रिणींना दाखवण्यासाठी तीर्थयात्रेला जातो, पण या प्रवासात तो केवळ भौतिक गोष्टींचा विचार करतो. चांगले हॉटेल, सुंदर फोटो, महागडी खरेदी. त्याच्या मनात कोणतीही खरी भक्ती नसते. अशा व्यक्तीसाठी तीर्थयात्रेला गेलेला पैसा फक्त एक खर्च असतो, ज्यातून त्याला काहीच आध्यात्मिक समाधान मिळत नाही. तुका म्हणे मनी नाही, न ये आकारा ते काही. अभंगाच्या शेवटी संत तुकाराम महाराज म्हणतात, जर मनात काही म्हणजे श्रद्धा, दया, प्रेम नसेल तर त्याला कोणतेही मृत मूर्त स्वरूप म्हणजे आकार जो आहे तो येत नाही. म्हणजे जर तुमच्या अंतःकरणात खरी भावना नसेल तर तुम्ही केलेली कोणतीही कृती व्यर्थ आहे. हा अभंगाचा अंतिम आणि सर्वात महत्त्वाचा संदेश आहे. संत तुकाराम महाराज मनाची शक्ती, शुद्ध हेतूचे महत्त्व या ठिकाणी सांगतात. समजा एखादा माणूस खूप सामाजिक काम करतो, तो गरिबांना कपडे देतो, जेवण देतो, पण जर त्याच्या मनात प्रसिद्धीचा लोभ असेल तर त्याचे ते दान आकारात येणार नाही, म्हणजे ते खरे दान नाही. मनापासून केलेले एक छोटेसे काम ज्याची कोणालाही माहिती नाही, कल्पना नाही, ते हजारो लोकांसमोर केलेल्या दिखाव्यापेक्षा जास्त मौल्यवान असते, कारण त्या छोट्या कामात मनाची शुद्धता आहे आणि याच शुद्धतेतून खऱ्या पुण्याला आकार येतो.